जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आपण सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आंबेडकर राईट्स यूट्यूब चॅनलवर. 10 फेब्रुवारी 2024 रोजी बहुजन कर्मचारी अधिकारी मेळावा, या मेळाव्याला बाळासाहेब आंबेडकर यांनी संबोधित केले असता या संबोधनातली काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया आणि नंतर बाळासाहेब आंबेडकरांचे संपूर्ण व्याख्यान बघूया. पहिला मुद्दा म्हणजे बाळासाहेबांनी असा उपस्थित केला, युद्ध पहिल्यांदा मेंदूमध्ये जिंकलं जातं आणि नंतर ते मैदानावर जिंकलं जातं. मेंदूतच जर युद्ध नसेल तर मैदानात जिंकता येत नाही. यामध्ये बाळासाहेब आंबेडकर असेही म्हणतात, आपल्याला स्वातंत्र्य मत पाहिजे, तुम्हाला मत असलेच पाहिजे, चांगलं असो किंवा वाईट, कालांतराने आपण सुधारू शकतो, पण मत नसणं ही बाब सुधारता येत नाही. म्हणून मत असणं हे खूप महत्त्वाचे आहे. आपण लोकशाहीत राजे आहोत. बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, आम्हाला कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही. तर का सध्याच्या परिस्थितीत आपण म्हटलं पाहिजे की आम्ही कोणावर अवलंबून नाही, आम्ही स्वतंत्र आहोत, आम्हाला कोणावर अवलंबून राहण्याची गरज नाही, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवू शकतो, आम्हाला कोणाची भीती नाही. पंगूपणा आपण सोडला पाहिजे. समोर कितीही कोणतीही परिस्थिती असो, त्या परिस्थितीला भिडण्याची माझी हिंमत पाहिजे. हे मी स्वतःला समजवलं पाहिजे, शेजारच्याला नाही. बाबासाहेबांचा दाखला देत बाळासाहेब म्हणाले, आपुलकीच्या भावनेहून राष्ट्र निर्माण होते. बाबासाहेबांनी अनेक ठिकाणी राष्ट्र म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय याबाबत व्याख्या केल्या आहेत, पण शेवटची त्यांची व्याख्या आहे की ज्यांच्यामध्ये आपुलकीची भावना आहे त्या आपुलकीच्या भावनेवरून राष्ट्र निर्माण होते. ज्यांच्या संदर्भात आपुलकीची भावना नाही तो राष्ट्रातला नाही असं वागवतात. सांस्कृतिक आणि भौगोलिक राष्ट्रवादावर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, ही वेगवेगळी तत्त्वे आहे. इथे सांस्कृतिक राष्ट्रवाद मानला जातो. आता हा सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगळी वेगळी तत्त्वे आहेत. या सांस्कृतिक राष्ट्रवादाने जर सीमा ओलांडली आणि तिकडे जाऊन बोलायला लागला तर तिथले सगळे लोक तुमच्या विरोधात होतात. त्यामुळे सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद याची मांडणी झाली पाहिजे, ती इथे झालेली दिसत नाही. बाळासाहेबांचे असे परखड मत बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा.
येणारा काळ हा कशा स्वरूपाचा राहील याची मांडणी त्यांनी असणारं केली. हळूहळू एक एक सिस्टम ज्याला आपण म्हणतो त्या सिस्टम डिसमॅन्टल करण्याची प्रक्रिया सुरुवात झाली. त्याच्या जागी नवीन काही येईल असं जर आपण विचारलं तर त्याची सुद्धा मांडणी नाही. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बदलणार असाल तर नेमकं काय बदलणार? जे बदलल्या जाणार आहे ते समाज हिताचं आहे, देश हिताचं आहे का, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर इथला असणारा एक सांस्कृतिक राष्ट्रवाद असा मानला जातो. आता हा सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगवेगळी तत्व आहेत. जी काही संस्कृती आहे ती आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर ती बॉर्डरही क्रॉस करू शकते. आणि त्या संस्कृतीने असताना बॉर्डर क्रॉस केला तर मग असं म्हणायचं की आमच्या असणाऱ्या लाईन ऑफ कंट्रोल जी आहे ते आमची जिथपर्यंत संस्कृती गेलेली आहे तिथपर्यंत आमचा लाईन ऑफ कंट्रोल आहे. इथे हे आपण असताना न क्वेश्चनिंग केल्यामुळे किंवा त्याचा असताना विरोधाभास आपण मांडला नाही, त्याच्यामुळे लोक म्हणायला लागले की सांस्कृतिक राष्ट्रवाद काय वाईट आहे. पण सांस्कृतिक राष्ट्रवाद हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस तो बॉर्डर क्रॉस करून गेला आणि तिथल्या संदर्भात तुम्ही बोलायला लागलात तर ते सगळे लोक तुमच्या विरोधात होतात, अशी असलेली परिस्थिती आहे. किंवा या देशामधला असणारा जो सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध भौगोलिक राष्ट्रवाद याची जी मांडणी झाली पाहिजे होती ती दुर्दैवाने इथे झालेली नाही.
आणि ती जर आपण मांडणी केली असती तर मला वाटतं इथे बराच मोठा चॅलेंज आपण असताना या ठिकाणी उभा करू शकलो असतो. अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी असताना राष्ट्र याच्या संदर्भात वेगवेगळं डिफाईन केलेलं आहे. लोकशाहीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी डिफाईन करत आलेलं आहे. पण शेवटी त्यांनी असताना जे शेवटचं त्यांचं असणारं डेफिनेशन आहे राष्ट्राच्या संदर्भात देत असताना की those who have feeling of kith and kin and those who do not have feeling of kith and kin, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आपुलकीची भावना आहे त्या आपुलकीच्या भावनेवरती तो असणारा राष्ट्र उभं करतो आणि ज्यांच्या संदर्भात त्याची आपुलकी नाही त्याला तो राष्ट्राच्या बाहेर किंवा हा राष्ट्रामध्ये नाही अशा रीतीने तुम्हाला असणारा या ठिकाणी करता येत. आजच्या घडीला जशी पॉलिटिकल डिस्कोर्सची गरज आहे आणि पॉलिटिकल निर्णयाची गरज आहे, तशा रीतीने इथे असणारं इंटेलेक्च्युअल डिबेट होणं याची सुद्धा गरज आहे. विषयावरती डिबेट होणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला असणारं इक्विप केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ते जर आपण करू शकलो नाही ते एकाच बाजूने असणारा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सुरुवात होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या या कालावधीमध्ये डिपेंडेबिलिटी हा जो शब्द आहे तो मला वाटतं नेपोलियन सारखा आपल्याला काढावा लागतो. त्यांनी इम्पॉसिबल हा शब्द काढला, पण तुमच्याकडे विल असलं पाहिजे, तुमच्याकडे हिंमत असली पाहिजे. आत्ताच्याही स्टेजमध्ये आपण असं जर म्हटलं पाहिजे की आम्ही कोणावर डिपेंडेबल नाही, आम्ही स्वतंत्र, आम्हाला डिपेंडेबलची गरज नाही, आम्हाला जे पाहिजे ते आम्ही घडवू शकतो आणि करू शकतो, आम्हाला कोणाची भीती नाही.
तेव्हा मी असं म्हणेन की इथे पंगूपणा जो आहे तो पंगूपणा आपण असताना सोडला पाहिजे आणि जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीला आहे त्या परिस्थितीला माझी हिंमत आहे ही मी स्वतःला समजवलं पाहिजे, शेजारच्याला नाही. नाही तर आपल्या इथं म्हणणं आहे, शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे, माझ्या घरात नको. ही जी वृत्ती आहे ही वृत्ती आपण या ठिकाणी सोडली पाहिजे. आणि म्हणून नितीन वैद्य यांनी जाता जाता युती होईल न युती होईल, राजकारणाचा त्यांचा असताना फार जवळचा संबंध आहे, जनता दलाशी संबंध आहे आणि त्याच्यामुळे काय काय घडतं यांची त्यांनाही जाणीव आहे. आणि म्हणून मग अशी म्हणालो की आम्ही लढवे आहोत, लढत राहणार आणि दुसऱ्यालाही लढवायला शिकवणार, ही वृत्ती माझी असली पाहिजे, तरच आपण इथे पुढे जाणार. माझं स्वतःचं असणारं या ठिकाणी की डिफिटिस्ट मेंटॅलिटीतून पहिल्यांदा बाहेर निघा. मी नेहमी म्हणत असतो की युद्ध जे आहे हे पहिल्यांदा मेंदूमध्ये जिंकलं जातं आणि नंतर मग ते असणाऱ्या अस्तित्वामध्ये जिंकलं जातं. मेंदूमध्ये जिंकणारं जर युद्ध नसेल तर आपण ग्राउंडवरती ते युद्ध जिंकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज जे स्लोगन या ठिकाणी 1:5, डॉक्टर चांगलं केलं तुम्ही की 1:5 हे महाराष्ट्रभर आपण पसरवलं पाहिजे, हे महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की मी 5 माणसं घेऊन मतदानाला जाणार, मला जे मी निर्माण केलेलं आहे ते मला वाचवायचं, मी जे कष्टाने उभं केलेलं आहे ते मी टिकवणार आहे आणि ते टिकवण्यासाठी मला जी किंमत द्यावी लागेल ती किंमत मी द्यायला तयार आहे. आपणच क्रिएट केलेलं याच्यामध्ये आस्था नसेल तर आपण टिकवणार नाही. मला अनेक जण असं विचारतात की त्या सुप्रीम कोर्टाचं जजमेंट लॉक इन झाले त्याचं काय होणार?
म्हटलं जे जजमेंट येईल ते येईल, काय येते ते पहिल्यांदा योग्य द्या, त्याच्या अगोदरच भीती कशाला बाळगा, त्याच्या अगोदरच काय होणार याच्याबद्दल आपण शासन का राहा. आणि म्हणून मी असं म्हणतोय, मी त्यांना नंतर विचारलं, समजा त्यांनी असं क्लासिफिकेशन मान्य केलं, तुमची रिॲक्शन काय? ते शांत उभे राहिले. मी त्याला म्हटलं, हॅव्हिंग नो ओपिनियन, म्हणजे जर मतच नसेल तर काहीच उपयोग नाही. तुम्हाला मत पाहिजे, आयतं चांगलं आहे म्हणा, नाही तर वाईट आहे असं म्हणा. चांगलं असेल तर ते चांगलं, वाईट असेल कालांतराने आपल्याला सुधारता येते. पण मत नसणं ते सुधारताच येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मत आपलं असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का आपण लोकशाहीमध्ये आहोत, आपण ह्या देशाचे राजे आहोत. ही भूमिका आपण असताना पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. मी तर बघतोय की माझ्यावरती कधी रेड पडते, त्या अधिकाऱ्याला 4 दिवस कोंडूनच ठेवणार आहे. कारण का माझ्या घरामध्ये जायचं असेल तर कायदा असा म्हणतोय की त्याचं कोर्टाचं परमिशन पाहिजे. पोलीसवाला असेल तर त्याला विचारला तर तोही सांगेल की मला कोणाच्या घरामध्ये घुसण्याचा अधिकार नाही वॉरंट असल्याशिवाय. कारण इथल्या जनतेला राजा म्हणून असताना त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ज्याला आपण निवडून देतो हा माझ्या वाईट शब्दामध्ये बनायचं झालं तर आपण 5 वर्षासाठी सालगडी निवडून देतो अशी पद्धत. चांगलं काम केलं तर पुन्हा निवडून देतो. तेव्हा आपली मानसिकता ही राजेशाहीची मानसिकता असते. आणि म्हणून मग अशी म्हटलं की आपली मानसिकता ही डिफिटेस्ट मानसिकता असतात, ती हरणारी मानसिकता असेल तर आपण काहीच निर्माण करू शकत नाही.
लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो आहे तो स्वतःचं मत असतं हे सगळ्यात आहे, आणि दुसरं ते पब्लिकली मांडण्याची ताकद असतं हे सगळ्यात महत्वाचं. चूक असेल पण मी हे माझं हे मत आहे, मी मानतो, तुम्हाला आवडो न आवडो, पण मत असं मगाशी मी म्हटलं ते एम्प्टीनेस आहे अशी परिस्थिती आहे, हॉलोनेस आहे अशी असणारी परिस्थिती आहे, आणि ती होता कामा नये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्याचा लोकसभा आहे, युती होईल न होईल, झाली तर फार चांगली, नाही झाली तरी मी जिंकेन हे आपण असताना ठरवलं पाहिजे. तो जिंकण्याचा असताना फॉर्म्युला सांगण्यात आला 1 to 5, प्रत्येकाने 5 महाराष्ट्राच्या सगळ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये असताना घेतल्या तर तुम्ही जिंकण्याच्या जवळपास आलेला आहात अशी परिस्थिती आहे. अच्छा, तो म्हणते तो जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. तो जिंकण्याचा आराखडा कसा? हा जिंकण्याचा आराखडा फक्त उमेदवार आणि पॉलिटिकल पार्टी मांडेल असं नाही. ज्या विचाराचे आपण आहोत, ज्या विचाराचं राज्य आपल्याला जर पाहिजे तर मैदानात उतरावं लागेल आणि त्या विचाराची माणसं ला मतदान कसं जास्ती मिळेल हे बघणं त्याच्यातलं महत्वाचा भाग आहे. हे महत्वाचं भाग आहे. मी फक्त जाऊन मतदान करेन जेवढं म्हणून त्या ठिकाणी चालत नाही. मी 5 मतं माझ्या बाजूने कशी काढेल हे सगळ्यात त्याच्यातलं महत्वाचा भाग. याच्या अगोदर कोण जिंकलं आणि कोण हारलं याच्याबद्दल मी फार महत्व करत नव्हतो. याचं कारण की संविधानाची जी चौकट होती ती चौकट ओलांडायची नाही इथल्या राजकीय पक्षांचा निर्णय होता.
राजकीय पक्षांचा निर्णय होता की ही चौकट ओलांडायची नाही, म्हणजे संविधानाचा विचार जो आहे तो आमचा विचार आहे त्या ठिकाणी मांडला. कमी कमी अधिक प्रमाणात त्या ठिकाणी झाला असेल, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये नुसती चौकट ओलांडायची नाही तर असणारी चौकट बदलायची आणि नवीन चौकट आणायची, हा मार्ग काही राजकीय पक्ष स्वीकारतात आहेत अशी असणारी परिस्थिती. एक 70 वर्ष संविधानाच्या माध्यमातून स्वीकारलेली फिलॉसॉफी ही या देशामध्ये चालत नाही. ही फिलॉसॉफी लोकांच्या हिताची होती, लोकांना न्याय देणारी होती, लोकांना स्पेस देणारी होती आणि सगळ्यात महत्वाचं की लोकांचा त्याच्यावरती विश्वास होता. आणि म्हणून ह्या एक्स की हा वाय राज्य करतोय हा फरक पडला नाही. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये ही चौकट मोडून नवीन चौकट येते की जी नवीन चौकट कशी आहे त्याची आपल्याला जाणीव नाही, माहिती नाही, मांडल्या जात नाही, इन्फरन्स फक्त त्या ठिकाणी काढला जातो. म्हणजे शाश्वत व्यवस्थेकडून अशाश्वत व्यवस्थेकडे आपण चाललेलो आहोत. शाश्वत व्यवस्थेकडून अशाश्वत व्यवस्थेकडे चाललो आहोत. हिताची कुठली गोष्ट ही आपण ठरवलं पाहिजे. बदल हा होत असतो, नाही असा नाही. बदल करणं हा गरजेचा गरजेचा भाग आहे, याच्याबद्दलही दुमत. पण ती बदल काय, त्या बदलाचं स्वरूप काय आहे, त्या बदलाचा इझम काय आहे, त्या बदलाचा फंडा काय आहे, हे माहीत नसताना ज्यावेळेस आपल्याला दिसते बदलल्या जात आहे, त्यावेळेस आपल्याला आपण जो बदल केलेला आहे ते ह्या देशामध्ये टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि रुजलं पाहिजे, याची आपली जबाबदारी आहे. हा नुसतं पॉलिटिकल पार्टीचा उमेदवारांचा लढा नाही आताचा. सत्ता स्थापन करणं ह्याच्यामधला लढा हा उमेदवाराचा पॉलिटिकल पार्टीचा असतो.
आता सिद्धांताचा लढा सुरुवात झाला आणि या सिद्धांताच्या लढ्यामध्ये मला कुठची सिद्धांत पाहिजे हा खऱ्या अर्थाने इश्यू आहे. आणि म्हणून जी कॉईन त्यांनी असताना केलं की 1:5, की मला हे जर ठेवायचं असेल तर मला माझ्या विचाराची 5 माणसं ही करावी लागतील आणि त्यांचं मतदान मला मिळावं लागेल, तरच मी ही व्यवस्था त्या ठिकाणी टिकवतो. हा लढा नुसता गव्हर्नमेंट फॉर्मेशनचा नाही, सरकार निर्माण करण्याचा नाही, तर उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही इक्वालिटी ज्याला आपण म्हणतो, समानता आपण म्हणतो, त्या तत्वाने आम्हाला असताना जायचं आहे की इथे विषमतावादी तत्व स्वीकारल्या जाणार आहेत, त्या बाजूने जायचं आहे, हा लढा त्याच्यात आहे. म्हणून निर्णय सगळ्यांना इथे करावा लागणार आहे की मला विषमतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे की मला इथे असताना समतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे, न्यायवादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे, हे आपल्याला असताना ठरवायचं आहे. ते आपण सगळेजण ठरवा ही अपेक्षा बाळगतो. आपली रजा घेतो. जय भीम.